राज ठाकरेंकडून उद्धव ठाकरेंना मातोश्रीवर जाऊन वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. भाजपसह शिंदे सेना, राष्ट्रवादी अजित पवारच्या गोटात चलबिचल सुरू. ठाकरेंची युती होणार हे जवळपास निश्चित. मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्याचे भाजपचे स्वप्न भंग होणार का? दोन वेगवेगळ्या दिशेला असणाऱ्या ठाकरे बंधूंची तोंडे काही दिवसांपासून एका दिशेला येत असल्याचे दिसून येत आहे. एकमेकांवर कडवट टीका करणारे हे बंधू एकमेकांविषयी कमालीचे भावूक झाल्याचे दिसून येत आहे. हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात मराठी माणसाला एकत्र करून फडणवीस सरकारला हिंदी सक्तीचा GR मागे घेण्यास भाग पाडले. यावेळी विजयी मेळाव्याच्या निमित्ताने दोन्हीही ठाकरे बंधू एकत्र आले होते. आज उद्धव ठाकरेंचा वाढदिवस असल्याने राज ठाकरे यांनी थेट मातोश्री गाठत उद्धव ठाकरेंना शुभेच्छा दिल्या. साधारणपणे 20 ते 25 मिनिटे चर्चा देखील केली. ठाकरे बंधूंची एकमेकांविषयीची आदरातिथ्याची भावना कमालीची वाढली असून लवकरच दोन्ही ठाकरे बंधू युती करणार हे जवळपास निश्चित झाले आहे. दोन्ही ठाकरेंच्या एकत्र येण्याने मात्र सत्ताधारी भाजप, शिंदे सेना, राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गोटात मात्र चलबिचल सुरू झाली आहे. या दोन ठाकरेंना एकत्र येऊ न देण्यासाठी देखील पडद्याआडून अनेक घडामोडी घडल्या आहेत. पण आता या दोघांना एकत्र येण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही हे जवळपास निश्चित झाले आहे. दोन ठाकरे एकत्र येत असल्याने शिवसेना, मनसेचे कार्यकर्ते, नेते, हितचिंतक प्रचंड आनंदी झाल्याचे दिसून येते. मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठी भाजप चांगलीच कामाला लागली आहे. कोणत्याही स्थितीत भाजपला मुंबई महानगरपालिका ताब्यात हवी आहे. त्यानुसार भाजपने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे पुरते खच्चीकरण केलेले आहे. पक्ष फोडला, ठाकरेंचे अनेक शिलेदार गळाला लावले, अनेक नगरसेवक आपल्या पक्षात घेतले. उद्धव ठाकरेंशी सामना सोपा वाटत असताना आता राज ठाकरेंची ताकद उद्धव ठाकरेंच्या सेनेबरोबर जोडली तर मात्र मुंबई मनपा ताब्यात घेण्याचे भाजपचे स्वप्न भंगू शकते. कारण कितीही नाही म्हटले तरी ठाकरेंचे मुंबईत मोठे वजन आहे.
चाहते आहेत. मराठी माणूस हा देखील मुंबईत कायम शिवसेनेच्याच मागे राहिलेला दिसून येतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर मुंबई मनपा ठाकरेंच्या एकत्र येण्याने भाजपला नक्कीच सोपी नाही. उद्धव ठाकरेंची सेना फोडल्यानंतर या सेनेची अवस्था वाईटच झाली आहे. केवळ 15-16 आमदार निवडून आले होते. अनेक नगरसेवक पक्ष सोडून भाजप शिंदे सेनेकडे गेले आहेत. तर राज ठाकरेंचे देखील एकही आमदार निवडून आलेला नाही. राज ठाकरेंच्या सभेला गर्दी होते, पण मते मिळत नाही, हे दुर्दैव आहे. मनसेचीही राजकीय वाटचाल फार समाधानकारक नक्कीच नाही. राज्यातील विरोधी पक्ष भाजप कमकुवत करण्याचाच प्रयत्न करत आहे. विरोधक संपवण्याच्या मानसिकतेत भाजप आहे. विरोधी पक्ष सक्षम नसल्याने भाजप सत्ताधाऱ्यांची मनमानी देखील सुरू आहे. या सगळ्या राजकीय पार्श्वभूमीवर ठाकरे एक है तो सेफ है या उक्तीची गांभीर्याने दोन्ही ठाकरेंना जाणीव झाली असल्याने मग शेवटी दोन्ही ठाकरे एकमेकांबद्दल मवाळ होत हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर अखेर एकत्र आले आहेत. त्यानुसार आता पुढील राजकीय वाटचाल देखील एकत्र करून भविष्यातील राजकीय तडाखे आखण्याच्या मनस्थितीत आहे. ठाकरेंच्या शिवसेना मनसेच्या एकत्र येण्याने राज्यात नक्कीच अनेक ठिकाणी समीकरणे बदलू शकतात, यात शंका नाही. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजून काही दिवसांनी याबाबत घडामोडी वेगाने घडतील, तेव्हा अधिक चित्र स्पष्ट होईल हे नक्की.